नमस्कार, मी Ratnagiri-Sindhudurg लोकसभेचा उमेदवार मारुती काका जोशी. या वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्या रत्नागिरीत येत आहेत. रत्नागिरी शहराजवळ स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान, लक्ष्मी चौक, गाडीतळ या ठिकाणी सकाळी दहा वाजता जाहीर सभेचे आयोजन केलेले आहे. या सभेचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. मी सर्व जनतेला आवाहन करतो की या बहुजनांच्या राजकारणाला बळकटी देण्यासाठी काम बाबासाहेबांचे नातू बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. या सभेला लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.